दुधगंगा उजव्या कालव्याला आज सकाळी आठच्या सुमारास बसरेवाडी इथं भगदाड पडून कालव्यातील पाण्याचा मोठा प्रवाह शेतात घुसला. या पाण्यामुळे परिसरातील ऊस, भात पिकांमध्ये पाणी तुंबलं तर काही शेतांचे बांध तुटल्यानं नुकसान झालंय. मात्र पाटबंधारे विभागानं याकडे दिवसभर दुर्लक्ष केलं. त्यामुळे कालव्यातील पाण्याचा प्रवाह मुख्य रस्त्यावरून शेतात अखंडपणे वाहत होता. भुदरगड तालुक्यातील बसरेवाडी गावातून दूधगंगा उजवा कालवा गेलाय. आज सकाळी आठच्या सुमारास बसरेवाडी इथं मुख्य रस्त्याशेजारील कालव्याला भगदाड पडून कालव्यात तुंबलेलं पाणी बसरेवाडी गावच्या शिवारात घुसलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधाचं तर काही शेतकऱ्यांच्या ऊस, भात पिकांचं किरकोळ नुकसान झालंय. पाटबंधारे विभाग दरवर्षी कालव्याच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करतं, पण पैशांची उधळपट्टी करूनही कालवा फुटण्याचे प्रकार वारंवार घडत असल्यानं पाटबंधारेच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. कालव्यात तुंबलेलं पावसाचं पाणी शेतात घुसून कालव्याच्या खालील बाजूच्या शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. कालव्याला भगदाड पडल्याची माहिती समजताच आजरा भुदरगडच्या प्रांताधिकारी डॉक्टर वसुंधरा बारवे आणि तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, मंडल अधिकारी सुरेश जंगली यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी बसरेवाडी इथल्या ग्रामस्थांनी कालव्यामुळे दरवर्षी होत असलेल्या नुकसानीबाबत व्यथा मांडून प्रांताधिकारी बारवे आणि तहसीलदार अर्चना पाटील यांच्यासमोर पाटबंधारे विभागाच्या कारभाराचा पाढाच वाचला. दरम्यान या कालव्याची तातडीनं दुरुस्ती करण्याच्या सूचना प्रांताधिकारी बारवे यांनी पाटबंधारे विभागाला दिल्या.